नमस्कार, Rani Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया सैंडविच. एक सैंडविच खाल्ला तर पोट भरेल एवढा मस्त सैंडविच आहे. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम झालेले, त्यामध्ये दोन चमच तेल टाकूया. तेल गरम झाले की अर्धा चमच जिरा, जिरं छान असं फुलले तर बारीक कट केलेला कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट केलेला, एक कांदा कट केलेला, गाजर, मटार, शिमला मिरची हे सगळं मी बारीक कट करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या घालू शकता. इथे मी गॅस फुल ठेवलेला आहे. आता आपण भाज्या परतूया. ह्या भाज्या जास्त वेळ परतायच्या नाहीत, क्रंचीनेस राहिला पाहिजे. आता आपण यामध्ये मसाले टाकूया. पाव चमच हळद, चवीपुरतं मीठ, अर्धा चमच लाल मिरची पावडर, अर्धा चमच मॅगी मसाला. आता आपण हे सर्व मसाले मिक्स करूया. तुम्ही हे सैंडविच मोठ्यांसाठी बनवत असाल तर यामध्ये लाल मिरची पावडर जास्त टाकू शकता. इथे मी शंभर ग्राम पनीर हाताने बारीक करून घेतलेला आहे. आता आपण पनीर मिक्स करूया. इथे आपलं पनीर मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये उकडलेले चार बटाटे टाकूया. बटाटा उकडता वेळेस हळद आणि मीठ टाकलेलं. आता आपण मिक्स करूया, म्हणजे मसाले व्यवस्थित लागले जातील. तुम्ही या मिश्रणाचे पराठे किंवा कचोरी पण बनवू शकता. आता आपण यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करूया. इथे आपलं सैंडविचचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे मी चार ब्रेड घेतल्यात, त्यावरती टोमॅटो केचप लावूया. तुम्ही हवं तर यावरती पुदिन्याची चटणी किंवा खोबरे चटणी पण लावू शकता. खोबरे चटणीची रेसिपी आहे तर तुम्ही नक्की बघा. दोन्ही पण ब्रेडला टोमॅटो केचप लावून घ्यायचं. सैंडविचचे मिश्रण पण थंड झालेलं आहे. आता आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते ब्रेडवरती लावूया. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये पाहताय त्याच पद्धतीने मिश्रण भरून घ्यायचं. तुम्ही पण असा मुलांना पौष्टिक असा सैंडविच नक्की बनवून द्या. इथे आपला एक सैंडविच बनवून तयार आहे. दुसरा पण अशाच पद्धतीने बनवून घ्यायचा. इथे मी डोश्याचा तवा घेतलेला आहे, तुम्ही चपातीचा पण तवा घेऊ शकता. त्यावरती एक चमच तेल टाकूया. तेल गरम झाले की मिश्रण भरून ठेवलेला ब्रेड ठेवूया आणि वरून थोडंसं तेल टाकूया. इथे मी गॅस फुल ठेवलेला आहे. आता आपण ब्रेड एका बाजूने परतून घेतलाय, दुसऱ्या पण बाजूने असाच परतून घ्यायचा. इथे आपला मस्त असा सैंडविच बनवून तयार झालेला आहे. दुसरा पण सैंडविच असाच परतून घ्यायचा. एकदम सोपी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की बनवा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.